जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11 ओवी क्रमांक 64 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे, ते काही न वाचेची वाया, भले यश फावले देवराया, जे साध्यंत माया निरसिली माझी. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. अर्जुन म्हणतो, हे देवराया, तुम्ही जे श्रम केले ते व्यर्थ गेले नाहीत, तर निश्चितच त्याचा फायदा झाला आहे. या तुमच्या श्रमामुळे, तुम्ही दिलेल्या ज्ञानामुळे माझे अज्ञान दूर झाले आहे. अर्जुन म्हणतो, हे देवा, आतापर्यंत या मिथ्या देहाचाच अभिमान बाळगून मी बसलो होतो आणि त्यामुळे युद्धाला रणभूमीवरती जे अपतेष्ट सगळे माझे समोर ठाकलेले आहेत आणि म्हणून मी युद्धाचा निर्णय सोडून दिला होता. परंतु आपण दिलेल्या आत्मबोधामुळे माझ्यातील अज्ञान दूर झाले. ज्याप्रमाणे सिंहाचे प्रतिबिंब विहिरीत पडले असताना ते न समजल्यामुळे सिंह त्या प्रतिबिंबावरती झेप घेत असताना अचानक कोणीतरी त्याला आवरावे आणि त्याला वाचवावे, त्याचप्रमाणे मी या मोहमयी सागरात बुडत असताना तुम्ही योग्य वेळी मला ज्ञान देऊन माझा हात धरून मला त्या अज्ञानामधून वाचवले आहे. आणि म्हणूनच भगवंता, तुम्ही जे ज्ञान दिले, तुम्ही जे श्रम केले ते कधीही वाया गेले नाहीत, तर त्याचा मला निश्चितच फायदा झाला आणि मी या तुमच्या या आत्मबोधामुळे माझ्यामधील अज्ञान दूर झाले आणि मी या मोहमयी जगतातून बाहेर आलो. जय जय रामकृष्ण हरी.